बडनेरा शहरात आज सकाळी एक हृदयद्रावक अपघात घडला. शाळेत जाणाऱ्या एका 7 वर्षाच्या विद्यार्थ्याचा एसटी बसच्या धडकेने जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना चमन नगर जवळ घडली असून परिसरात शोककळा पसरली आहे. ही दुर्दैवी घटना घडली 11 एप्रिलच्या सकाळी बडनेराच्या चमन नगरजवळ. रुद्र मंगेश दिंडानी, वय वर्ष 7, न्यू प्रभात कॉलनी, बडनेरा येथील रहिवासी, आपल्या आईसोबत शाळेत जाण्यासाठी दुचाकीने निघाला होता. त्याची आई भक्ती मंगेश दिंडानी या दुचाकी चालवत होत्या. तेवढ्यात अकोला ते चंद्रपूर जाणारी एक भरधाव एसटी बस क्रमांक MH 14 LX 8863 यांनी त्याच्या दुचाकीला धडक दिली. या भीषण धडकेत आई आणि मुलगा दोघीही रस्त्यावर फेकल्या गेले. रुद्रच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याची जागीच मृत्यू झाला. आई भक्ती दिंडानी या किरकोळ जखमी झाल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी धाव घेतली आणि तसेच बडनेरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून एसटी चालक दिगंबर मंगल कनाने, वय वर्ष 41, राहणार चंद्रपूर याला ताब्यात घेतले. फिर्यादी दीपेश ध्यानचंद दिंडानी यांच्या तक्रारीवरून बस चालकावर भारतीय न्याय संहितेच्या कलम 281, 125, 125 ब, 106(1) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दुर्घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. रुद्रच्या अकाली मृत्यूने शाळा, परिसर आणि नागरिक दुःख व्यक्त करीत आहेत.
से मासूम बच्चे की जान गई. यहाँ से एक साल पहले हमने प्रशासन को PWD को न्यूज के थ्रू बोले थे कि यहाँ ब्रेकर होना हमारे को अर्जेंट, लेकिन प्रशासन amravati का इतना खतरनाक सोया हुआ है क्या एक बच्चे की जान चली गई, फिर भी वो ज्यादा नहीं. हमने ब्रेकर की मांगनी एक साल पहले करे थे, पूरे न्यूज पे भी डाले थे और आज ये देखो एक बच्चे की जान गई, गाड़ी है उनकी, उसके पेरेंट्स अभी इरविन में गए और एसटी ड्राइवर भाग गया यहाँ से, लेकिन ब्रेकर हो.
शाळेत जाणाऱ्या निष्पाप रुद्रचा मृत्यू ही अतिशय वेदनादायक घटना आहे. वाहतुकीच्या नियमांचं पालन आणि वाहन चालकांची जबाबदारी ही समाजासाठी आवश्यक ठरते. सिटी न्यूज कडून रुद्रला भावपूर्ण श्रद्धांजली आणि कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त होते.